पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil आपल्या YT Patil dairy farm या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आपल्या म्हशीच्या आणि गाईच्या गोठ्यामध्ये गाब गेल्यानंतर जी काय गर्भ तपासणी आहे हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे की आपलं जनावर हे डॉक्टरांच्याकडून चेक केलं पाहिजे. ह्याच्या पाठीमागची नेमकी कारणं काय, तर आता उन्हाळ्याचा दिवस आहे आणि म्हशीमध्ये आणि गाईमध्ये खूप काही असे रिपीट रिपीट माझावरती येणं किंवा जनावराला मॅटायटिस होणं, त्याचबरोबर एक एक वेळेला जनावर फसवतो सुद्धा, म्हणजे जनावराचा मुकामाज पण येतो. याच्यामध्ये चारा व्यवस्थापन पण या ठिकाणी कारण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय की या ठिकाणी चारा व्यवस्थापनामध्ये जर निकृष्ट दर्जाचा चारा असेल तर आपल्या जनावरांच्या गोठ्यामध्ये रिपीट रिपीट माझ्यावरती येणं ही समस्या आपल्या महाराष्ट्रभर आज या ठिकाणी दिसून येत आहे. सगळ्यात महत्त्वाचं, नियमितपणे त्या जनावराला व्यायाम असायला पाहिजे, हे सुद्धा गाब जाण्यासाठी खूप महत्त्वाचं कारण आहे. त्याचबरोबर मिनरल मिक्सचर अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तर मिनरल मिक्सचर या विषयावरती सुद्धा आपल्याला खूप चांगलं काम करायला पाहिजे. आता या ठिकाणी बघितलं तर जनावर म्हणजे गाभण आहे किंवा नाही आणि तपासण्याचा कालावधी किती असावा, तर म्हशीमध्ये आणि गाईमध्ये जर विचार केला तर 10 महिने 10 दिवस आणि 9 महिने 9 दिवस हे गाईमध्ये. दुसरी गोष्ट काय की गाईमध्ये आणि म्हशीमध्ये जो पिरियड आहे किंवा थोडासा म्हशीचा कालावधी जास्त आहे, तर 39 ते 40 दिवसाचा कालावधी हा म्हशीमध्ये राहतो. त्यामुळे गर्भ तपासणी करताना ही आता ही म्हणजे रिझल्ट पहिलाच आलेला आहे. ही 1 नंबरची म्हस डॉक्टरनी आमच्या तपासलेली आहे, ही गाभण आहे. कारण उन्हाळ्याचा दिवस होता, डॉक्टर साहेबांनी सांगितलं होतं की अनेक 15 दिवस पुढे जाऊ दे म्हणून, कारण परत त्या रिस्क घ्यायला नको. तर ही 3 महिन्याच्या दरम्यान या ठिकाणी ही गाभण आहे. दुसरा विषय, आता दुसरी म्हैस आहे. पाठीमागच्या बाजूला गोठा बघायला मार्गदर्शन घेण्यासाठी सुद्धा या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत, लांबून आलेले आहेत. एक सांगली जिल्ह्यामधून सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि मला वाटते शाहूवाडीकडनं सुद्धा आलेले आहेत. तर मला एवढं सांगायचं आहे की आपल्यालाही आपल्या जनावरांच्या गोठ्यामध्ये अशा पद्धतीची तपासणी चांगल्या तज्ज्ञ माणसाकडून करून घेणं हे अतिशय गरजेचं आहे. कारण विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये खूप काही अशा गोष्टी घडतात की लवकर गर्भ हाताला न लागणे किंवा परत एकदा टाकून हे करते किंवा गाभच नाही म्हणून असं, आणि असे सुद्धा आपल्याकडं थोड्या कमेंट येत आहेत. तर तुम्ही तुमच्या तुमच्या त्या लेवलला तुम्ही त्या पद्धतीनं या ठिकाणी काम करायचं आहे. तर या ठिकाणी आता दुसरी म्हैस चेकिंग करायला चालू आहे. आमच्या वडिलांच्याकडं याच्या नोंदी ठेवणे आणि सगळ्या गोष्टी. किती महिन्याचे साहेब? 3 महिने. ही 2 नंबरची पण गाभण, म्हणजे हा पॉझिटिव्ह. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, यावेळेला आम्ही कृत्रिम रेतन केलं होतं, कारण आम्ही वळू देऊन कमीत कमी 6 महिने झाला आम्ही वळू दिलेला आहे आणि हे सगळं कृत्रिम रेतनातूनच आपल्याला हे रिझल्ट मिळालेले आहेत. ह्यातनं सगळ्यात महत्त्वाचं नियमित व्यायाम, त्याचबरोबर मिनरल मिक्सचर, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
कोणी कमेंट टाकू नका, कारण थोडंसं म्हैस म्हटलं की जरा तुसड असतं, काठीनं थोडंसं भीती घालावी लागते, नाहीतर लगेच खाली तुमच्या कमेंट यायला चालू होतात की मारू नकोस, हे करू नको. थोडंसं हा म्हैस आहे, कारण हा फ्रॅक्चर सुद्धा होऊ शकतो या विषयामध्ये. हाही विषय समजून घेतला पाहिजे. तुम्ही कोणी कमेंट करू नका. आम्हाला आमच्या गोठ्यामध्ये जे रिझल्ट येतात ते तुम्हाला दाखवायचे आहेत. म्हणजे ह्यात मुक्त गोठा किती महत्त्वाचा आहे, व्यवस्थापन किती आहे आणि मालक सगळ्यात महत्त्वाचा यात शाणा लागतो. ह्यात ह्या सगळे रिझल्ट यायला मालक शाणा पाहिजे, मालकाला अनुभव पाहिजे, कामगार बी शाणा पाहिजेत. <clears throat> आता तिसऱ्या म्हशीचा विषय आहे. गाभ असेल तर ठीक आहे, नसेल तर याच्यावरती उपचार केला जातो.
नाही का?
ही गाभ नाही.
नाही नाही.
तिसऱ्या म्हशीनं आता हिच्यावरती आपण लक्ष ठेवून हिला काय
ठीक आहे. नवी जागी तरी
नोव्हिजॅक आणि AD3. अजून काय साहेब?
या चालते लवकर का
नाही, लगेच घ्या नोव्हिजॅक इंजेक्शन घ्या आणि हे द्या. आणि आता आपण साहेब आता याला काय लिगॉल सोडायचं, एक एक क्लिअरच करून जाऊया. आता हिच्या गर्भाच्या पिशवीमध्ये थोडंसं आता लिगॉल हा विषय वेगळा आहे, नाही तर ते कुठं हे करू नका. जिल्हा परिषदेमध्ये आमच्या स्थानिकच्या डॉक्टरने जवळजवळ 35 ते 40 वर्ष ह्यात खर्ची घातल्यात. त्यांनी स्वतःचा हा फॉर्म्युला आहे. शक्यतो जुनीच माणसं हे करू शकतात, नवीन कोणीही करू शकत नाही, कारण ते स्वतः ते बनवावं लागतं. थोडंसं हे करून प्रयोगशाळेमध्ये त्यांच्याकडे पाहिजे त्या गोष्टी घेऊन ते स्वतः बनवले जातात. कारण 30-35 वर्ष झालं आमच्या गोठ्यामध्ये त्यांचं काय मार्गदर्शन असतं. सगळ्यात महत्त्वाचा विषय आता या 2-3 मधली एकटीनं आता फसवलं असं समजूया, हे असं माझ्या बाबतीतही होतं आणि तुमच्याही बाबतीमध्ये होतं. तर हे बारकाव्यांना
म्हणजे 4 दिवसात 8 दिवसात माझा हीट वर सांगितलं.
काय करायचं आहे आता याला?
नोवेच्याकडे ही इंजेक्शन द्यायचे, औषध सोडतो म्हणजे आठवड्याभरात माझं करते ते.
हे माज करताय नोव्हिजा किती मिली द्यायचं ते?
25.
20-25 मिली त्या पद्धतीने देऊया. आता ह्या म्हशीला हिनं माझ्यावरती आली नाही, पण गाब चेक करताना ही गाब नाही आहे. तर डॉक्टरने सांगितलं याला नोव्हिजॅक इंजेक्शन द्यायला 25 मिली आणि ह्याला सांगितलेलं आहे व्हिटॅमिन AD3. आता मिनरल मिक्सचर लक्ष द्यायचं सगळं करून ह्याला गाभण घालवायचं. आता जून महिना चालू झालेला आहे, टेम्परेचर डाऊन झालेलं आहे. आता हे जाफराबादी आहे. एक जाफराबादीमध्ये पहिल्या वेताची चांगली होती म्हणून आम्ही हे घेतलेली आहे आणि हिला पण व्याल्यानंतर हिला लगेच आम्ही गाभण केलेलं आहे. आणि आता बघूया हिचा रिझल्ट काय. चौथी म्हैस आता ही आपल्याला चेकिंगसाठी घेतलेली आहे, कारण जे जे पॉझिटिव्ह आहे ते आहे, नाही त्याच्यावरती उपचार करून ते परत माझ्यावरती आणून परत गाभण करणं हे आमचं काम आहे. कारण अशी जनावर जर गोठ्यामध्ये जर रिपीटमध्ये जर गेली तर आपल्याला फार नुकसानीकडं जावं लागणार आहे. कारण या अतिशय महत्त्वाच्या आणि एकदम म्हणजे गोठ्यातले हे वीक पॉईंट्स आहेत. म्हणजे गाभ जाणं म्हणजे दर वर्षाला डिलिव्हरी झाली पाहिजे ह्या हिशोबाने आपण सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. मग तुमचाही प्रश्न पडला असेल की वळू बरा की डॉक्टरांच्याकडनं कृत्रिम रेतन, तर असं काय नाही आहे. कृत्रिम रेतन पण महत्त्वाचं आहे आणि हे पण आहे काय नॅचरल पण सर्व्हिस महत्त्वाचं आहे. पण वळूकडनं कसं होतं अनुवंशिकतेमध्ये आपण थोडंसं ही काय साहेब
अनेक करूया खाते.
आता हे जाफराबादी गाभण लागलेले आहे. 4 मधल्या 3 पास 1 फेल, त्याच्यावरती ट्रीटमेंट आहे. आता बघूया 5व्या नंबरचे. आता हे सगळे विद्यार्थी माझ्यावर प्रेम करणारे, आमच्या यूट्यूब चॅनलवरती प्रेम करणारे, हे सगळे कार्यकर्ते शेकडो किलोमीटरचा प्रवास करून आमच्याही गोठ्यामध्ये माझं मार्गदर्शन घ्यायलासाठी येतात. हे सगळं आम्ही यांना सगळ्यांना मुभा देतो. माझा गोठा म्हणजे एक प्रबोधनाचा विषय झाला आहे, एक चालतं बोलतं विद्यापीठ म्हणून आम्ही या ठिकाणी बघतो. कारण प्रत्येकाचे नियम वेगवेगळे असतात, पण माहिती घेणं आणि प्रत्येक शेतकऱ्याला किंवा शेतकऱ्याच्या मुलाला किंवा विद्यार्थ्याला उभं करणं या ठिकाणी हे आमचं काम आहे. तर आता बघूया 5वा विषय आहे या ठिकाणी. हा जर 5वा विषय जर क्लिअर झाला तर आपल्याला जवळजवळ 75 ते 80% रिझल्ट आमच्या गोठ्याला आणि आमच्या व्यवस्थापनाला आहे. कारण ह्याच्या पाठीमागं व्यवस्थापन महत्त्वाचं आहे, 2 नंबरला चाऱ्याचं व्यवस्थापन महत्त्वाचं आहे, 3 नंबरला कामगार सुद्धा महत्त्वाचा आहे आणि 4 नंबरला अतिशाना मालक बी महत्त्वाचा आहे. कारण मालक बी म्हस माझावाली तवा तो गोठ्यात पाहिजे. आमच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर किती महिन्याचे आहे? 3 महिन्याची गाभ आहे. चला, ही पण म्हणजे हा पण रिझल्ट आपल्याला पॉझिटिव्ह आलेला आहे. आता त्या ठिकाणी ही पण म्हैस बघायचा गाभण आहे किंवा नाही, कारण कसं असतं प्रत्येकाच्या कमेंट येत असतात गाभणला काय करावं लागतं. तर सगळ्यात महत्त्वाचं काय, म्हैस व्याल्यानंतर 1 महिन्याच्या आत जर दह्यासारखी घाण पडत असेल तर ती डॉक्टरांच्या निदर्शनाला आणून त्याच्यामध्ये काहीतरी उपचार करून घेणं हे गरजेचं असतं. कारण गर्भाची पिशवी पूर्वपदावर येण्यासाठी काही दिवस लागतात आणि ते नैसर्गिक दिवस जर त्या म्हशीनं घेतलं तर ते नक्की माज करते. आणि जर गर्भाशयाला सूज असेल तर 100% ते जनावर माजाव पण येणार नाही आणि विनाकारण दूध यायचा पिरियड निघून जाणार आणि त्याच्यामुळं आमचं आर्थिक नुकसान जास्त होणार. त्यासाठी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं किंवा या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत.
गाभ नाही.
ही गाब नाही. आता हिला काय देऊया?
तुला जो विचार कसा पाहिजे हा ते तू ते लिव्हर साईड
लिव्हॉल नविजाक वगैरे हेच द्यायचं, विटॅमिन नाही, गाभण नाही.
हा ते
तर ह्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता आमच्या गोठ्यात एक मागच्या 15-20 दिवसात एक म्हशी व्यालेल्या होत्या. आता ही म्हैस व्यालेली आहे, तिच्या गर्भाशयात ना ही अशी घाण पडलेली आहे. हे तुम्हाला घाण दिसते का बघा, ही घाण ही असं म्हणजे क्लिअर आहे पण अजून इन्फेक्शन आहे. तर ते इन्फेक्शन तुम्हाला बघून ते डॉक्टरांना सांगावं लागेल, तरच आपल्या गोठ्यातले जनावर हे रिपीट रिपीट माझा येणं हे थांबून जाईल. आता या ठिकाणी ही सुद्धा म्हैस व्यालेली आहे. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये गर्भाची तपासणी करताना 2.5 महिन्याच्या वरती अशा पद्धतीने या ठिकाणी काम करा.
अशाच पद्धतीची माहिती जर पाहिजे असेल तर आपल्या प्लेस्टोअरमध्ये जाऊन डेअरी क्लब नावाचे ॲप डाउनलोड करून घ्या आणि तुम्ही घर बसल्या ही माहिती घेऊ शकतात किंवा हे कोर्सेस घेऊ शकतात. नसेल तर आपल्या ह्या प्रशिक्षण केंद्रामध्ये तुम्ही 2 दिवसाच्या प्रशिक्षणासाठी तुम्ही येऊ शकता. आणि तुम्ही ऑनलाईन करायचं असेल तर ऑनलाईन सुद्धा या ठिकाणी आम्ही प्रशिक्षणाची व्यवस्था केलेली आहे. 2.25 महिन्याची आहे, म्हणजे जवळजवळ 7 पैकी 2 गाभण ना, 7 पैकी 2, सॉरी 2 नाहीत, 5 गाभण.
हां, दोन नाही, पाच गाभ.
चला ठीक आहे, तर चालेल पशुपालक मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.